तुम्ही किडनी विकाराने त्रस्त आहात का? तुमच्या पायावरती किंवा डोळ्यांभोवती सारखी सूज येते का? तुम्हाला खूप वर्षांपासून मधुमेह किंवा उच्च रक्तदाब आहे का? नमस्कार, मी डॉक्टर यमिता साखरे, ASIAN NOBLE हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट NEPHROLOGIST व ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणजेच किडनी विकार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज मी तुम्हाला किडनीच्या विकारांबद्दल काही माहिती देऊ इच्छिते. किडनीच्या विकारांचे विविध लक्षणं असू शकतात, जसे पायांवरती किंवा डोळ्याभोवती वारंवार सूज येणे, अशक्तपणा, उलटी मळमळ होणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे किंवा शरीरात रक्ताचं प्रमाण कमी होणे. किडनी विकारांचे मुख्य कारण म्हणजे उच्च रक्तदाब, मधुमेह, मूतखडा किंवा काही सांधेवातांच्या आजारांमध्ये पण किडनी ग्रस्त होऊ शकते. ह्याच पर- प्रकारे किडनीच्या वाटेत काही अडथळा असेल किंवा वारंवार किडनीमध्ये इन्फेक्शन होत असेल तर त्याचा पण परिणाम किडनीवर होऊ शकतो. किडनीच्या लक्षणांकडे वेळेत लक्ष दिले आणि त्याचे उपचार घेतले तर आपण किडनी फेलियरपासून वाचू शकतो. जर तुम्हाला किंवा तुमच्या परिजनांना काही किडनीचा आजार असेल तर त्वरित ASIAN NOBLE HOSPITAL अहमदनगर इथे भेट द्यावी. इथे किडनी रिलेटेड सगळे उपचार अत्यल्प दरात उपलब्ध आहेत.